केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा निषेध मराठा समाजा कार्यकर्त्यांनी केला असून बीड शहराच्या मध्यवर्ती भागात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा कोंबडी चोर मंत्री राणे अशा आशयाचं पोस्टर लावले आहे. दरम्यान हे पोस्टर लावून राणेंना मराठा समाजाने इशाराही दिलेला आहे. मराठा आरक्षण समन्वयक विजय लव्हारे यांनी यासंबंधी बोलताना सांगितले की मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात जर पुन्हा आपण अपशब्द काढाल तर गाठ मराठा कार्यकर्त्यांशी आहे. काय म्हणाले ते आपण त्यांच्याचकडून ऐकूया.
काय सांगाल, नारायण राणे यांच्या विरोधात तुम्ही बॅनरबाजी करत निषेध नोंदवला आहे, काय नेमकी तुमची भूमिका आहे?
हा आम्ही जो निषेध नोंदवला आहे, आम्ही मराठा समाजाच्या वतीने हा निषेध नोंदवला आहे. कुणी एकाने हा निषेध नोंदवला नाही. पूर्ण ह्यात बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील मराठा समाज सोबत आहे. आणि विशेष म्हणजे हा नारायण राणे कोंबडी चोर हा देवेंद्र फडणवीस साहेबाची लाळ चाटणारा एक नेता आहे आणि त्यांनी मराठा समाजाची सुपारी घेतली. त्यांनी फक्त मराठा समाजाला कसं खाली खेचता येईल हे त्यांनी ते BJPकडनं सुपारी घेतली आहे आणि ते त्यांचं काम करतोय BJPचं. आणि त्यांनी मराठा समाजासाठी तर काहीच केलं नाही, पण मराठा समाजाच्या विरोधात जे काय करता येईल ते फडणवीस त्यांना सांगतात आणि ते त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात. ते दोघंही पिता पुत्र नारायण राणे आणि त्यांचे दोन्हीही मुलं.
कशा पद्धतीने तुम्ही बॅनर लावले, काय नेमकं तिथे?
नाही, आम्ही बॅनर लावले ह्याच उद्देशाने आहे की त्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही आणि मराठा समाजाला जे काही मनोजदादा आपल्याला मिळवून द्यायलेत मराठा समाजाला आरक्षण, तर त्याला हा कोंबडी चोर विरोध करतोय. म्हणजे ह्याच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी किती द्वेष आहे, किती राग आहे, हे ह्याच्यातून सिद्ध होतंय.